नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिल्हा परिषदेकडून मेगा भरती येणार आहे याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. जिल्हा परिषदेकडून दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा अधिक जागांसाठी मेगा भरती येणार आहे. या परीक्षेचे फॉर्म तुम्ही सव्वीस मार्च पासून भरू शकता आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे सोळा एप्रिल. या मेगा भरती अंतर्गत विविध पदे भरली जाणार आहेत. मी त्या पदांची नावे आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागेल याविषयी माहिती सांगणार आहे. पहिलं पद आहे ज्युनियर सिव्हिल इंजिनियर. यासाठी तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर ट्रिपल सी किंवा M S C I T certificate असणं महत्त्वाचं आहे. दुसरं पद आहे ज्युनियर मेकॅनिकल इंजिनियर. यासाठी तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये डिग्री किंवा डिप्लोमा कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सी सर्टिफिकेट असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं पद आहे कंत्राटी ग्रामसेवक म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ग्रामसेवक. यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया आहे बारावीला तुम्हाला साठ टक्के पेक्षा जास्त टक्केवारी असावी, तुमच्याकडे इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा बी डब्ल्यू एस किंवा ॲग्री मधला एखादा डिप्लोमा असावा. यापैकी कुठलंही एक शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि त्याचबरोबर M S C I T किंवा ट्रिपल सी हा कम्प्युटर कोर्स तुम्ही केलेला असावा. पुढचं पद आहे औषध निर्माता. यासाठी तुम्ही बी फार्मसी किंवा डी फार्मसी करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate आणि ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. पुढचं पद आहे लॅबोरेटरी टेक्निशियन. यासाठी तुमचं B S C physics, chemistry, microbiology, zoology किंवा बॉटनीमध्ये तुमचं बी एस सी कंप्लीट असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. पुढचं पद आहे आरोग्य सेवक म्हणजे हेल्थ वर्कर. यासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सी सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या मेगा भरती अंतर्गत होणाऱ्या सर्व परीक्षेसाठी M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं कोर्स सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. पुढचं पद आहे कृषी विस्तार अधिकारी. यासाठी तुम्ही B S C agri complete करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सी कोर्स सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. पुढचं पद आहे सिव्हिल इंजिनियर असिस्टंट. यासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही सिव्हिल इंजिनियरचा असिस्टंट कोर्स केलेला असणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि M S C I T certificate आणि ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं पद आहे पशुधन पर्यवेक्षक. यासाठी तुम्ही पशुवैद्यक शास्त्रातील डिग्री कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. पुढचं पद आहे आरोग्य पर्यवेक्षक म्हणजे हेल्थ सुपरवायझर.
यासाठी तुम्ही आरोग्य पर्यवेक्षकाचा कोर्स करणं आणि त्याचबरोबर बी एस सी करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचप्रमाणे M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. पुढचं पद आहे वरिष्ठ सहाय्यक लिपिक. यासाठी तुमचं डिग्री कंप्लीट असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं पद आहे सुपरवायझर अंगणवाडी. यासाठी तुम्ही समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण, बाल विकास किंवा पोषण यापैकी कुठलाही एक विषय घेऊन डिग्री कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं पद आहे ज्युनियर अकाउंट ऑफिसर. यासाठी तुमची डिग्री कंप्लीट असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. शेवटचं पद आहे ज्युनियर मेकॅनिक. यासाठी तुम्हाला मेकॅनिकल सब्जेक्ट घेऊन कुठलाही एक कोर्स करणं महत्त्वाचं आहे. ज्युनियर मेकॅनिकची परीक्षा देण्यासाठी तुमच्याकडे पाच वर्षाचा अनुभव असायला पाहिजे आणि त्याचबरोबर M S C I T certificate किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुमचं शिक्षण यापैकी कुठल्याही एका पदासाठी झालं असेल तर या मेगा भरतीचा फायदा घ्या आणि तुम्ही फॉर्म भरा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. All the best.